कांदा निर्यात मूल्यावरनं bharat आणि पाकिस्तानमध्ये नवी स्पर्धा लागल्याचं दिसतंय. भारताने निर्यात बंदी उठवताच पाकनं नवीन डाव खेळलेला आहे. पाकिस्तानने कांदा निर्यातीचं मूल्य घटवलंय. पाकिस्तानने निर्यात मूल्य घटवल्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये खळबळ माजलेली आहे. किरण ताजने आपल्याला अपडेट देत आहेत. किरण, कशा प्रकारे या घडामोडी घडतायत, काय परिणाम याचा होऊ शकतो?
नम्रता, खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की काही दिवसांपूर्वी bharat सरकारनं कांद्याची निर्यात बंदी उठवली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर काय I T देखील त्यावेळेला लावण्यात आल्या होत्या. जसं की पाचशे पन्नास डॉलर मेट्रिक टनासाठी किमान निर्यात मूल्य ठरवलं होतं आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर चाळीस टक्के जे निर्यात शुल्क लावलं होतं त्या सगळ्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण देखील त्या संदर्भात क्लिअर नव्हतं.
हम्म
त्यामुळे एकूणच नाशिकच्या आणि एकूणच महाराष्ट्राच्या कांद्याचा जर विचार केला तर त्याला निर्यात मूल्य हे साधारणपणे अडुसष्ट, एकोणसत्तर किंवा सत्तर इथपर्यंतच होतं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर बाहेरच्या देशांचा जर तुलनेत विचार केला तर पाकिस्तानच्या संदर्भामध्ये आता एक नवं नोटिफिकेशन आलेलं आहे, ज्यामध्ये साधारणपणे भारताच्या रुपयांच्या नजरेने जर बघितलं तर ते सत्तावीस रुपये इतकं आहे.
हम्म
त्यामुळे आता जे नवं नोटिफिकेशन काढण्यात आलेलं आहे त्यामध्ये तीनशे पंचवीस डॉलर हे किमान निर्यात मूल्य पाकिस्तानसाठी असणार आहे. त्यामुळे भारताचा आणि पाकिस्तानचा जर विचार जर केला तर पाकिस्तानने हे निर्यात मूल्य घटवलेलं आहे, सातशे डॉलरवरनं ते थेट तीनशे पंचवीस इतकं आणलेलं आहे.
बर
त्यामुळे भारताचा जर विचार केला तर भारताची मागणी या निमित्तानं घटणार आहे आणि पाकिस्तानच्या कांद्याची मागणी वाढणार आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या या घडामोडी जर बघितल्या तर भारताचे जे निर्यातदार आहे त्यांचे लक्ष हे bharat सरकारच्या निर्णयाकडे लागून आहे. चाळीस टक्के निर्यात शुल्क आणि जे पाचशे पन्नास मेट्रिक टनासाठी जे किमान निर्यात मूल्य लावण्यात आलेलं आहे त्या सगळ्या संदर्भामध्ये काही निर्णय होतो का याकडे या सगळ्या निर्यातदारांचं लक्ष लागून आहे. नम्रता,
किरण, या संदर्भात कांदा निर्यातदारांशी काही संवाद साधता आलेला आहे का? त्यांचं कसं नुकसान होऊ शकतं जर या संदर्भात त्वरित निर्णय घेतला नाही सरकारने तर?
यामध्ये प्रामुख्याने एक बाब असते की जे आंतरराष्ट्रीय धोरण ठरलेलं असतं किंवा bharat सरकारचं जे धोरण ठरलेलं असतं त्यानुसार परदेशातील मागणी असते आणि ही मागणी जसं किमान निर्यात मूल्य ज्या देशांचं कमी असतं त्यांच्याकडे साहजिकच इतर देश ही मागणी करत असतात. त्यामुळे भारताचं जे निर्यात मूल्य आहे ते अधिक असल्यानं त्याकडची मागणी कमी होईल आणि साहजिकच त्याचा परिणाम हा बाजार समित्यांमध्ये दिसून येईल.
हम्म बर बर
हा बाजार समित्यांमध्ये दिसून येईल.
मागील काळामध्ये निर्यात बंदी
मागील काळामध्ये निर्यात बंदी उठवली होती तर पाचशे ते आठशे रुपयांपर्यंतचे भाव वाढले होते आणि नंतरच्या काळामध्ये निर्यात शुल्काच्या संदर्भात आणि किमान निर्यात मूल्याच्या बाबत जर विचार केला तर ते कायम असल्यामुळे भावावर देखील त्याचा परिणाम झाला होता.
हो हम्म हम्म बर
त्यामुळे आता देखील या सगळ्या निर्णयाचा नाशिकच्या कांदा उत्पादकांना फटका बसण्याची शक्यता आहे. नम्रता.
बर किरण, सोबत राहा तुम्ही. आपल्यासोबत शेतकरी नेते अजित नवले आहेत. नवले सर, तुम्ही आता ही अपडेट बघितलेली असेल. bharat भारताने निर्यात बंदी कांद्याची उठवली आणि पाकिस्तानने उलटा डाव खेळलेला आहे. कसे याचे परिणाम दिसतात? सरकारने काय करावं असं वाटतं?
आंतरराष्ट्रीय बाजारपेठ कब्जात करण्याचे प्रयत्न आपल्या प्रतिस्पर्धी देशांचे पहिल्यापासून राहिलेले आहेत.
हम्म.
आपण जे धरसोडीचं धोरण आंतरराष्ट्रीय पातळीवर घेतो त्याचा विपरीत परिणाम म्हणून आपली आंतरराष्ट्रीय पातळीवर विश्वासार्हता कमी झाली आहे आणि त्यामुळे आपले निश्चित असणारे जे आंतरराष्ट्रीय ग्राहक आहेत ते पाकिस्तान सारख्या देशांकडे सरकत आहेत.
बर.
आता जे किमान निर्यात मूल्य आणि चाळीस टक्के टॅक्स आपण लावला त्याच्यामुळे आपला कांदा इतर देशांमध्ये पोहोचेपर्यंत सत्तर रुपये प्रति किलोपर्यंत जाणार आहे.
हम्म.
त्याचा बरोबर अभ्यास करून हा डाव पाकिस्तानी खेळलेला दिसतोय, जेणेकरून आपले उरले सुरले आंतरराष्ट्रीय ग्राहक सुद्धा पाकिस्तान स्वतःकडे खेचताना पाहतोय.
बर. हम्म. बर.
आपण इतर सर्व बाबतीमध्ये पाकिस्तानला मागे टाकतो, शेतकऱ्यांच्या हितासाठी सुद्धा पाकिस्तानला मागे कसं टाकता येईल आणि भारतीय शेतकऱ्यांना त्यांच्यापेक्षा सुद्धा जास्त दिलासा कसा देता येईल याच्यासाठी खरं प्रयत्न झाले असते तर अशी दुर्दैवी वेळ आणि एक प्रकारची माघार आपल्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर घ्यावी लागली नसती.
हम्म. हम्म. हो हो हे अगदी खरं आहे. आता सरकार या संदर्भात काय निर्णय घेतो हे आपल्याला बघायला लागेल. मात्र हे खूप मोठं निरीक्षण आता अजित नवलेंनी सांगितलेलं आहे. त्याचं म्हणतात की भारताची जी काही धरसोड वृत्ती राहिलेली आहे धोरणांच्या बाबतीत, त्यामुळे एक विश्वासार्हता कुठेतरी कमी होऊ शकते आणि त्याचे परिणाम आता भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात भोगायला लागू शकतात. आपण पुन्हा एकदा जाऊया, आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत आहेत. धन्यवाद नवलेजी, आपण पुढारी न्यूजला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. किरण, कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये काय सध्या वातावरण आहे या सगळ्या उलट्या उलट सुलट निर्णयांनंतर?
खरं म्हणजे काही दिवसांपूर्वी जो कांदा निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय झाला तो निर्णय ऐन निवडणुकीच्या तोंडावर झाला आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडनं नाराजी व्यक्त केली जात होती, ज्यामध्ये निर्यात मूल्य देखील लावण्यात आलेलं आहे आणि चाळीस टक्के निर्यात शुल्काच्या संदर्भामधले कुठलेही स्पष्टता नसल्यामुळे एकूणच शेतकरी निर्यात बंदी उठवली तरीही नाराज होते.
हो. हम्म हम्म. बर.
काही शेतकऱ्यांना याबाबतचा दिलासा देखील मिळाला, भाव देखील काही दिवसांसाठी वाढले होते.
होय.
मात्र नंतरच्या काळामध्ये निर्यातदारांकडनं ज्या वेळेला या निर्यात मूल्याच्या संदर्भात आणि चाळीस टक्के निर्यात शुल्काच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला स्पष्टीकरण येऊ लागलं त्यावेळेला शेतकऱ्यांकडनं देखील नाराजी व्यक्त केली जात होती.
हम्म.
आणि असं सर्व असताना आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भारताकडनं नेहमीच एक पाऊल पुढेची भूमिका बघितलेली आहे आणि कांद्याच्या संदर्भामध्ये जे धोरण आता आखण्यात आलं होतं त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होईल हे अगदी अधोरेखित करण्याचा प्रयत्न झाला.
हो. हम्म हम्म.
मात्र पाकिस्ताननं यामध्ये आघाडी घेतलेली आहे.
होय.
भारताचा जो निर्णय घेण्यात आला होता त्या निर्णयाला एक प्रकारे शह देण्याचा प्रयत्न झालेला आहे. तीनशे तीनशे पंचवीस मेट्रिक टन इतकंच किमान निर्यात मूल्य आहे. त्यामुळे भारताचा आणि पाकिस्तानचा जर फरक लावायचा जर ठरला तर निम्म्याहून कमी असं हे पाकिस्तानचं निर्यात मूल्य आहे आणि त्यामुळं जे ग्राहक आहे का कांद्याच्या संदर्भातले जे देश आहे ते साहजिकच पाकिस्तानकडे वळतील, भारताच्या कांद्याची मागणी कमी होईल आणि त्याचा थेट परिणाम हा संपूर्ण महाराष्ट्रातील आणि देशातील जो कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यांच्यावर होऊ शकेल.
हम्म. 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 होय होय. अगदी.